नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहर शिवसेनेच्या उपविभाग प्रमुख आणि समाजसेविका कुमारी रूपाली घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वाढदिवसानिमित्त त्यांनी बॅरेज रोड परिसरात भव्य आरोग्य आणि रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. रायगड हॉस्पिटल, रक्तपेढी आणि रिसर्च सेंटर तसंच शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमानाने हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात 700हून अधिक नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली, तर 200हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी नागरिकांची मधुमेह, रक्तदाब, ECG आणि नेत्र तपासणी करण्यात आली. तसंच शिबिरात गंभीर स्वरूपाच्या आजाराचं निदान झाल्यास रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे. यामध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास यासारख्या मेजर सर्जरी असणार आहे. तसंच शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांना मोफत औषधं आणि चष्मे देखील वाटप करण्यात आले. रूपाली घोरपडे यांच्या माध्यमातून नेहमीच प्रभागात विविध समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. आपला वाढदिवस वायफळ खर्च न करता नागरिकांची सेवा करून सत्कारणी लागावा यासाठीच या शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती रूपाली घोरपडे यांनी दिली. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडलं. यावेळी शहर प्रमुख वामन म्हात्रे, घोरपडे कुटुंब, प्रभागातील नागरिकांसोबत रूपाली घोरपडे यांनी वाढदिवस साजरा केला.
आज रमेशवाडी या परिसरामध्ये इकडच्या उपविभाग प्रमुख रूपाली घोरपडे यांचा आज वाढदिवस आहे. पहिल्यांदा त्यांना वाढदिवसाच्या सर्व शिवसैनिकांकडून हार्दिक शुभेच्छा आणि प्रतिवर्षाप्रमाणे आजसुद्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरात तुम्ही बघत असाल, मोठ्या प्रमाणे प्रतिसाद लाभलेला आहे. त्यासाठी आज रक्तदान शिबिर असेल, चष्मे वाटप असेल, ECG असेल, असे विविध रोगांवर तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि कमीत कमी आत्तापर्यंत 1000 ते 1200 लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. मला वाटतं 4 वाजेपर्यंत नक्की ते 2,000 ते 2,500 लोक या शिबिराचा लाभ घेतील आणि जे गोरगरीब रुग्ण आहेत त्या गोरगरिबाच्या रुग्णांचं बायपास असो, डोळ्याचं ऑपरेशन असो, ते आम्ही रायगड हॉस्पिटलच्या माध्यमातून करून देणार आहोत. तरी रायगड हॉस्पिटलची जी डॉक्टरांची टीम आहे त्यांनासुद्धा या आमच्या बदलापूर शहरामध्ये नेहमीच असे कॅम्प ते आयोजित करत असतात. त्यांनासुद्धा आम्ही असेच कार्य, समाजकार्य ते करत राहतील आणि आमच्या शिवसैनिकांना प्रोत्साहन देत राहतील. म्हणून असा हा वाढदिवस गाजावाजा न करता किंवा लोक नुसत्या पार्ट्या करत असतात तशा पार्ट्या न करता या सर्वसामान्य लोकांना घेऊन हा तिने वाढदिवस आज साजरा केलेला आहे. नक्कीच तिला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
खरं तर वाढदिवसाच्या 10-15 दिवस आधीपासूनच नागरिक मला उत्सुकतेने विचारत होते, मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे ना, ते ऐकूनच मला खूप समाधान वाटलं की नागरिक आतुरतेने या शिबिराची वाट बघतायत. आणि खरं तर मला वाटलेलं होतं आचारसंहितेमुळे हे शिबिर मी घेऊ शकणार नाही, परंतु आम्ही सर्व रूल्स फॉलो करूनच हे शिबिर घेतलं आणि नागरिकांना त्याचा उपभोग घेता आला. आणि जेवढ्या शेकडोच्या संख्येने नागरिकांनी इथे उपस्थिती लावलेली आहे, तर मी असं समजेन त्यांनी ती उपस्थिती लावून मला एक प्रकारे आशीर्वादच दिलेले ते.